भर सभेत माझा बाप काढले गेला दादा, भर सभेत माझा बाप काढले गेला. पण अहो करंजकर साहेब, माझे आईबापाचे संस्कार तसे नाही. आईबाप आम्हाला पण तसे काढता येतात. या धमक्या कुणाला द्यायचे? बघून घेईल, करून घेईल, सोडणार नाही. या पोकळ धमक्या ना तुमच्या घरात जे पाणी भरतं ना त्यांना द्यायच्या. काय हा, अरे आपण आपल्या बापाला सोडून कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि माझा राजकीय इथे दादा बसलेला आहे, माझा गॉडफादर इथे बसलेला आहे, त्याच्यामुळे मी कोणाला घाबरत नाही. आदरणीय दादा, मी आपले फक्त मोजून पुढचे तीन मिनिटं घेणार आहे, जास्त नाही, मोजून तीन मिनिटं. याचं कारण असं आहे की या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा एखादी लेक बापाच्या जनसेवेचा वारसा प्रामाणिकपणे पुढे चालवते आहे, भर सभेत माझा बाप काढले गेला दादा, भर सभेत माझा बाप काढले गेला. पण अहो करंजकर साहेब, माझे आईबापाचे संस्कार तसे नाही. आईबाप आम्हाला पण तसे काढता येतात, परंतु नाही, मी तुमच्या आईवडिलांच्या पुण्य आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. हे संस्कार हे माझ्या घरातून आहेत, आमच्या पक्षाचे आहेत. आणि एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली माझा बाप जेव्हा या देवळाली मतदारसंघाचे माजी आमदार कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे हे काम करत होते एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली, या बहुजन समाजासाठी माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे यांनी जे काम केलेलं आहे ना, तुमच्या सात पिढ्या ते पुढे करू शकणार नाही, तुमच्या मागच्या पिढ्या पण ते विसरू शकणार नाही. आणि जेव्हा माझा बाप आमदार म्हणून जनसेवा करत होता ना, तेव्हा तुम्ही बाळोत्यात कुठेतरी लोळत असाल. एका बापास, एका लेकीसाठी तिचा बाप काय असतो ना, या माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना विचारा. कारण वीस वर्षापर्यंत आई बापाच्या कुशीत लोळणाऱ्या या माय माऊली जेव्हा आपल्या बापाचं घर सोडून सासरी नांदायला जातात, बापाचं नाव मोठं करायला जातात. मी माझा राजकीय वारसा बापाचा उचलला आणि तो मी नाही उचलला. दोन हजार सतरा साली अठ्ठावीस वर्षानंतर माझे वडील एकोणावीसशे नव्वद मध्ये स्वर्गवासी झाले, पण दोन हजार सतरा साली सत्तावीस वर्षांच्या नंतर ह्या जनतेने स्वतःहून हा राजकीय वारसा माझ्या पदरात टाकलेला आहे. माझ्या बापाने काय केलं ना, वॉटर मीटर गटाच्या पलीकडे हे केलं की सत्तावीस वर्षाने सुद्धा या लेकीला लोकांनी पदरात घेतला आणि जनतेची सेवा करायची संधी दिलेली आहे.
एका लेकीसाठी एक बाप काय असतो ना, तुम्ही तुमच्या सासरी गेलेल्या लेकीला विचारा, जवळ घ्या तिला आणि विचारा की बेटा माझी किंमत सांग, एक बाप म्हणून तुझ्या आयुष्यात काय आहे. तिच्या भरलेल्या डोळ्यांनी ती सांगेल की पप्पा तुम्ही जगासाठी वाईट असाल पण माझ्यासाठी खूप चांगले, माझा बाप तर चांगला होता आणि चांगला आहेच. आणि या धमक्या कुणाला द्यायच्या? बघून घेईल, करून घेईल, सोडणार नाही. या पोकळ धमक्या ना तुमच्या घरात जे पाणी भरतं ना त्यांना द्यायच्या. काय हा, अरे आपण आपल्या बापाला सोडून कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि माझा राजकीय इथे दादा बसलेला आहे, माझा गॉडफादर इथे बसलेला आहे, त्याच्यामुळे मी कोणाला घाबरत नाही. माझ्या व्हॉट्सअप नंबरला नंबर नोट करून घ्या, eight four zero double eight double nine double one three WhatsApp number आहे. लोकेशन सेंड करा, ही बापाची लेक तिथे हजर होऊन जाईल, एकटी येईल. त्याच्यामुळे कर नाही तो डर नाही. मी काही चूक केलेली नाही, मी कोणाला घाबरत नाही. आणि त्या दिवशी माझी आई इथं बसलेली आहे, तो जो काही व्हिडिओ पोरांनी दाखवलेला असेल, रडायला लागली की काय चाललंय सरोज, का लोक असं करता आहेत, तुझ्या वडिलांनी ती चांगलं काम केलं, मी तर छत्तीसाव्या वर्षी त्यांच्या नावाने विधवा पण भोगलं, पण या जनतेची सेवा करता करता चुलीमध्ये माझं मुंडकं होतं, तुमचे वडील यायचे, चहा बनव, पाणी बनव, हे सगळे लोक यायचे आणि इतकं काम केलं, का बापाचा तुझ्या उद्धार होतोय, तुला धमक्या दिल्या जात आहेत, तू एकटी फिरू नको. म्हटलं आई, ही माझी आई बसली इथं, लागली रडायला. म्हटलं आई घाबरू नको, तू माय म्हणून मला जन्म दिला, माझा बाप स्वर्गवासी झाला, पण ही माय बाप जनता माझं पालन पोषण करते आहे, माझं संरक्षण करत आहे, तू घाबरू नको. त्याच्यामुळे सगळं करायचं, पण इथून पुढं बापाचं नाव काढायचं नाही, बापाचं नाव काढायचं नाही, कारण माझ्या बापाचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. आणि हे म्हणतात ना, अनेकांची वाट लावून मी इथपर्यंत आलोय. अरे ज्यांची ज्यांची वाट लावली ना ते उद्या बघ तुझी कशी वाट लावणार आहेत. या अख्ख्या या बगूरमध्येच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यामध्ये कान्याकोपऱ्यात फटाके फुटतील तीन तारखेला. मी सर्व बगुरकरांना नम्रतेची विनंती करते की घड्याळ या चिन्हावर आपल्या सर्वांच्या भगिनी सौ प्रेरणाताई विशाल बलकवडे या ताई नर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. ही माझी बहीण आहे, छोटी बहीण आहे. हिचा संपूर्ण जबाबदारी मोठी बहीण म्हणून एका मतदारसंघाची भगूरची जबाबदारी आम्ही दोघी घेतलेली आहे. त्याच्यामुळे उद्या तुम्ही घड्याळाला मत करा. त्याचबरोबर आमच्यापणे भक्कम साथ जी दिलेली आहे ना, ती भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे कमळ निशाणीवर जिथे जिथे उमेदवार उभे आहेत त्यांनाही मतदान मतदान करा. त्यानंतर राज्याची युती बाजूला ठेवून ही स्थानिक युती आम्ही केलेली आहे. एक तळागाळात काम करणारा नेता, एक तळागाळात काम करणारा कार्यकर्ता काकासाहेब देशमुख आणि त्यांच्या सहा ते सात लोक आहेत जे मशाल चिन्हावर उभे आहेत, त्यांनाही मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्या. मी आपल्या सर्वांपुढे हे पदर पसरते. या सर्व उमेदवारांना माझ्या झोळीत टाका. मी दादांच्या आश्रयाने सांगते आहे, दादांचा आधार घेऊन सांगते आहे, या सर्व भगूर नगर परिषदेच्या कामांची विकासाची जबाबदारी ही तुमची बहीण घेईल, प्रेरणाताई घेईल, सगळं नगरसेवक घेतील आणि आमचे वाली दादा आहेत. दादा, मी आपल्याला विनंती करते की या भगूरसाठी जे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, ज्या ज्या काही कामांना अडचणी आहेत, कृपया दूर करून येत्या पाच वर्षांमध्ये जेव्हा आपलं पॅनेल इथे निवडून येईल, येईल ना निवडून, घड्याळाला मत देणार ना, कमळाला मत देणार ना, मशालीला मत देणार ना, या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्या. मी सर्व जनतेच्या सोबत आमदार म्हणून आहेच, परंतु भगूरकडे विशेष लक्ष देईल एवढं वचन देते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सरोजताई. यानंतर आपले लाडके उपमुख्यमंत्री.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.